मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? काय करताय? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. थंडी चालू झाली आहे मस्तपैकी, थंडी एन्जॉय करायची. दिवाळीमध्ये तर थंडी नाही मिळाली, पण आता चालू झाली आहे, तर आता थंडी एन्जॉय करू. चला या चहा चपातीचा नाश्ता करायला. आज पाणी आलंय तर म्हटलं ह्या लॉनला जरा सोडूया. खूप दिवस झाले ह्याला सोडलं नव्हतं पाणी बरंचसं, त्याच्यामुळे सुकत होता हा बघा, कारण हा वरच्यावरती आहे, प्रॉपर लावला नाही. पलीकडे सिमेंटची एक फक्त बार आहे बघा, आणि माती भर घातलेली आहे. रेवाळ माती आहे तर पाणी जास्त वेळ राहत नाही. ती जराशी आता इथली इथून एवढी माती बरा बदलायची आहे. पुढे माती आहे, ह्याची चिकट माती आहे. आणि ही बघा, हिला काल वॉश करून ठेवली, तर आता ही जरा व्यवस्थित जरा जरा सुकायला उघडी ठेवली गाडी, कारण आतून जरा ओलं होतं, तर म्हटलं जरा सुकू द्या. आणि हा टायर पंक्चर आहे, तो बदलून आणावा लागणार आहे मला. आज जरा याचं क्लिनिंग केलं, कारण ते होल्समध्ये ना काय काय जाऊन खालचा रबर खराब झाला याचं फिल्टरचं, त्यामुळे आतमध्ये जाऊन काय काय अडकतं जाळीमध्ये त्या, त्याच्यामुळे पहिल्यांदा ती साफ केले आणि आता व्यवस्थित प्रॉपर पुन्हा चालू झाला आहे हा. आणि त्यात बघा आता मासे दिसायला लागलेत, सगळं गाळ खाली बसला तसं. 7-8 मासे आहेत, जास्त नाही आहेत, 7-8च आहेत. पण त्याच्यामुळे काय होतं आहे, आतमध्ये मच्छरच्या अळ्या होत नाही आहेत. डाळ भात आणि बेसनची पोळी. चलो जेवूनच घेऊया. टर्न कंप्लीट करायचा आहे इथला, जो गाडी आतमध्ये होती म्हणून तसंच ठेवलेला, तर हा टर्न आता कंप्लीट करून घेऊया आपण इथून तेवढा. चला
चला आता कामाला सुरुवात करूया. कारण काय आलं, आज 5 वाजले काम सुरू वगैरेपर्यंत, म्हणजे ते लेवल करून ते सगळं करून येईपर्यंत, त्यात चहा वगैरे आईला देईपर्यंत मला वेळ गेला थोडासा, त्याच्यामुळे जरासं काम उशिराच चालू झालं. आणि इथे हा अर्धगोलाकार करायचा आहे, कारण का इथे काटकोन जर केला तर माझ्या ह्या रूम्स आहेत त्या रेंटवर आहेत, त्यांचे बाईक्स असतील किंवा कार असतील तर त्यांच्या आतमध्ये याला थोडासा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे हा अर्धगोलाकार करतोय, जेणेकरून जायला यायला सुद्धा बरं पडेल आणि ते गाडी पण वळताना किंवा रिक्षा वगैरे जर समोर आली तर ती आरामात दारापर्यंत जाऊ शकेल. एवढं अंतर ठेवून मी ते बनवलं आहे, कारण माझ्याकडे ती कार आहे, त्या कारच्या अंदाजानेच मी ही जागा ठेवून बाकीच्या गोष्टी केलेल्या आहेत.
हे जे चिरे लावावे लागत आहेत ना, त्यांचं कसं आहे माहिती आहे की आता कोणाला लागणार नाहीत किंवा कोणाला टोचणार नाहीत, म्हणजे कॉर्नर असेल, काटकोन असेल तर तो प्रॉब्लेम असा होतो की पटकन गाडी वळताना वगैरे घासून जातं. त्याच्यामुळे तो अर्धगोलाकार ठेवूनच तो पुढचा विषय केलेला आहे. आता इथे काय झालं आहे माहिती आहे, पहिले दगड टाकून घेतो, कारण दमल्यावर मग ना काम करायला ते जमत नाही. त्याच्यामुळे अगोदर दगड टाकून ते पूर्ण करून घेतो, कारण मग नंतर पटापट चिरे लावता येतात. तर एक 10-12 दगड लागतील अंदाजे, एवढे पहिले टाकून घेतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी करून घेतो. हे बघा, इथे दगड आहेत खाली, म्हणजे काळं कातळच आहे इथे, त्याच्यामुळे तो अक्षरशः ते लेवल करताना हालत बेकार होते बऱ्याच वेळा ना इथे. आणि एक दगड आहे, मग काय केला, थोडासा चिरा खालूनच फोडला त्या दगडाच्या आकाराचा पिकावाने आणि तो बसवून घेतला, कारण तो एका बाजूने कॉर्नर वर होत होता. चला आता पटापट चिरे लावून घेऊया, जेणेकरून मलाही लवकर आवरायचं आहे, कारण मला मार्केटला पण जाऊन यायचं आहे, थोडं काम आहे. चला, आणि आता हे वळण करायचं ना, राऊंड शेपमध्ये करायचं असेल ना, तर थोडासा कोनसारखा तो भाग ठेवावा लागतो, जेणेकरून हळूहळू वळण ते पूर्ण होतं. नंतर दाखवीनच कसं झालं ते पूर्ण. आता पटापट लावून घेऊया. इकडे पुढची माती तर काय छान आहे, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. तिकडे पटापट लावून होणार सगळे चिरे वगैरे, आणि लेवल पण व्यवस्थित झाले वरची बऱ्यापैकी. एक 2-3 चिरे कमी पडले तर ते पटकन आणून टाकले आणि आता पूर्ण करून घेऊया. इथे एक तोड लागणार, तोड म्हणजे भीड पण म्हणतात, तोड पण म्हणतात. चिऱ्याचा तुकडा एक लावावा लागतो, अर्धा चिरा, पाऊण चिरा. तर हे पुन्हा पाईपने मोजून घेतला. आणि ते भीड साईड तोडण्यासाठी ना माझ्याकडे हत्यार नाही आहे जे चिरे काम करणारे यूज करतात, तर मग मी ते पिकावानेच तोडलं आणि तेवढं लावून टाकलं. तर आता म्हटलं राऊंडचं झाला आहे तो चिऱ्याचा, आता म्हटलं आवरून घेऊया आणि इथली जरा साफसफाई करून घेऊया, कारण रान भरपूरच वाढलेलं. आणि काय होतं, रेंटवर ज्यावेळी आपण ठेवतो ना, ते स्वतःचं घर समजून खूप कमी जण असे आहेत की स्वतःचं घर समजून वापरतात. आता इथे बघितलं ना, ह्या मातीत खूप सारं प्लास्टिक होतं, छोटे छोटे रॅपर्स, मसाल्याचे कागद आणि कसले मसाला हे ते असं भरपूर काय काय होतं. म्हणून आता कधी कधी असं वाटतं ना, रेंटवर देण्यापेक्षा कोणाला तरी असं गोडाऊन ॲज अ गोडाऊन म्हणून दिलेलं चांगलं आहे. खरंच जे रेंटवर राहतात कोण दुसऱ्याकडे, तर एक काम तर करू शकता, आपण राहतोय तर आपल्या समोरची साफसफाई करू शकता, व्यवस्थित राहू शकता, व्यवस्थित रूम ठेवू शकता, जसं आपल्याला मिळालं असं तसं तुम्ही ठेवू शकता. आपलं घर समजून राहिला तर सगळं शक्य आहे. हे बघा, खूप प्लास्टिक साठलेलं, खूप प्लास्टिक गोळा केलेलं मी, त्याच्यामुळे म्हटलं त्याला आग घालून टाकूया, कारण इथे कचऱ्याची गाडी येत नाही, जेव्हा प्लास्टिकचं व्यवस्थापन होत नाही. आणि काय होतं, घरात काही ना काही, काही ना काही गोष्टीने प्लास्टिक येतच.
मी बऱ्याच वेळा चूल वगैरे असेल त्याच्यात घालून संपवून टाकतो, कारण इथे कुठे टाकलं तर परत कुठे ना कुठे वाऱ्याने उडून पुन्हा ते येणार, पसरणार. त्याच्यापेक्षा ते जाळून टाकलेलं बेटर आहे, कारण इथे कचराचं व्यवस्थापन नाही आहे. कचरा व्यवस्थापनासाठी गाडी वगैरे आहे पण ती येत नाही खाली, त्याच्यामुळे आपल्या घराचं कचरा व्यवस्थापन आपल्यालाच करायला लागतं आहे. आणि इथे ना एक रान आहे मोडीचं, कसं ते अजिबातच हे होत नाही. म्हणजे जवळपास मी हे एवढाच भाग जवळपास 5 ते 6 वेळा साफ केला आहे, पुन्हा पुन्हा ते रान येतच येतं. अक्षरशः कंटाळा आलो त्या गोष्टीला. ती छोटी म्हणजे ते आहे ते छोटं, ते एका साईडला टोक आहे आणि एका साईडला फावड्यासारखं आहे, ते यूज करून करून मी ते अक्षरशः मुळासहित काढलं तरीसुद्धा त्याची मुळं कुठे ना कुठे राहतात आणि परत येते. आणि मी त्याच्यावर कुठचं तणनाशक मारणार नाही, कारण मला इथे गार्डन करायचं आहे, त्याच्यामुळे मला तणनाशक मारून चालणार नाही आहे आणि मी ते नाही मारणार, कारण जमिनी सुपीकता बऱ्यापैकी कमी होते, त्याच्यामुळे बऱ्यापैकी काय बरीच खराब होते, त्याच्यामुळे ते नाही मारणार आहे. आणि ग्रास कटरने सुद्धा काय होतं, वरच्या वर कट केलं होऊन जातं, खाली मुळं तशीच राहतात, जराशे ओल मिळाले की पुन्हा येतात. त्याच्यामुळे मी शक्य तेवढं रान मुळासहित काढायचा प्रयत्न केला आहे. हे पण केलं आहे मी की आता ठरवलं आहे की थोडा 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 भाग खोदायचा आणि मुळासहित म्हणजे मोकळा करायचा आणि मुळासहित काढून टाकायचा.
आज संध्याकाळी म्हणजे आता वाजलेत 7:30, तर 7:30पर्यंत हे काम झालेलं आहे. हे बघा, हा टर्न तयार करून सरळ केला आहे. हाच टर्न तयार केला. आता पूर्ण याचं काम आता ऑलमोस्ट झालेलं आहे कंप्लीट, बट आता ह्याच्यात उद्या बघूया, उद्या जर समजा वेळ मिळाला तर ह्याच्यात सिमेंट कॉन्क्रीट म्हणजे वाळू चाळून घेऊन मग भरून टाकणार हे सांधे सगळे. एक गोणी सिमेंट अजून लागेल, अर्धा गोणी आहे, तर ते होऊन जाईल आता. आता ही बोरवेल आहे, तर उद्या जमलं तर बोरवेलसाठी हे करून टाकणार छोटंसं खोपूट कसं, कारण काय होतं आहे उन्हाळ्यात आपण त्या बोरवेलची दोरी जी आहे ती खराब होते. हे बघा, त्याला सावलीची गरज आहे, कारण हे बघा जो भाग मोकळा आहे तो उन्हामुळे डॅमेज होतो आहे, एका कोरम ते दोरी उन्हामुळे. तर बोरवेलला आता आहेत दगड इथे, हार्डली 10, 15, 20 दगड लागतील. तर अर्धा चिरा पाऊण चिरा खाली करून कंपार्टमेंट बनवून घेईन, म्हणजे मग हे काम इथे बंद केलं की मग हा इकडनं कंप्लीट करून तो पोर्शन सलग दिसेल मग. हा बघा, आणि हे भंगार आहे, काढलं आहे त्याच्यासाठी. आणि हे टायर ठेवलेत काही प्लांट्ससाठी, ते तुम्हाला दाखवेन कसं नंतर पेंट करून तो टायर करेन. अजून 3 टायर तिकडे ठेवलेत, तो पेंट करून तो करेन. ज्यावेळी मी ह्या वॉल पेंट करेन त्यावेळीच मग त्यालाही पेंट करून घेईन. चला, चेंज कसा होतोय घराचा, बाहेरचा, गार्डनचा तो तुम्हाला बघायला मिळेलच डेली व्लॉगमध्ये. तर असाच रोजच्या अपडेटसाठी आणि नवीन नवीन काय करतोय किंवा काय नाही यासाठी आजच Mandar Narkar Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. हे आता हळूहळू ग्रोथ होते साईडने पूर्ण. आणि आता इकडे जसे चिरे लावलेत या बाजूला, तसेच विचार करतोय हा थोडासा डाऊन दिसतोय खाली, त्याच्यामुळे सेम ह्या लेवलला ह्या साईडने चिरे लावून घेणार आहे, जेणेकरून दिसायला छान दिसेल. आणि फरशी जवळपास 6 इंच आतमध्ये सरकेल या बाजूला, कारण तो जुना सेंटर पकडलेला चिरे लावायच्या अगोदरचा तो इथे होता, पण थोडासा सरकतो, त्याच्यामुळे थोडासा एक 6-7 इंच ह्या बाजूला, 7-8 इंच ह्या बाजूला येईल तो, असं होईल. चला, आज सगळी फरशी वगैरे सगळं पुसायचं होतं, ते सगळं पुसलं, हिला झोपायला दिलं आणि आता सगळं आवरून मी बसतो आता व्हिडिओ एडिट करायला, कारण आता सगळं आवरलं आहे. मला अजून जेवायचं आहे, पण पहिला व्हिडिओ एडिट करतो, अपलोड करतो, then जेवायला बसतो. तोपर्यंत लावले सगळे पॉवर बँक वगैरे चार्जिंगला.
व्हिडिओ एडिट करून झालेला आहे आणि दुसरी गोष्ट आता जेवून घेतो, बाकीच्या गोष्टी सगळ्या झाल्यात. आता मोबाईल मला इथे विंडोमध्ये ठेवावा लागतो ह्या इथे, तरच मला नेट स्पीड 3 MB 4 MB मिळतो पर सेकंद. त्याच्यामुळे आता मी इथे मोबाईल ठेवतो आणि जेवायला जातो, जेवण येऊन मग आराम करेन. व्हिडिओ खूप मोठे होतात, एवढं कोणाला बघण्याचा इंटरेस्ट नसतो. एक 7-8 मिनटं, 8-10 मिनटं, 15 मिनटं ठीक आहे. सो बघणारे बघतात ते, पण जास्त दुसऱ्याला किती इरिटेट करायचं. सो आता बस, बाकी पुढचा व्हिडिओ आता नाही करणार. आजच्या दिवसाचे व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. थंडी आहे, काळजी घ्या.